yavatmalच्या मारेगाव तालुक्यातलं हे आहे करणवाडी. हातावरचं पोट असणारी ही लोकं रोजचं कमवून खायचं, उद्याची चिंता करायची. गेली 20-25 वर्षांपूर्वी हे लोक या गावात आले, पण ना त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, ना मतदान कार्ड, ना नीट घर, ना वीज, ना पाणी. सगळ्याच मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित.
आम्हाला 25-20 वर्ष होऊन राहिले. आम्हाला काही इथं पाण्याची सोय नाही, घरदाराची सोय नाही, घरातून वल निघते, गाळणातून जावं लागते. आम्हाला कोणता सोय नाही आहे, मिळालेलं नाही आम्हाला. काय घरकुल नाही, काय जागा नाही, पागा नाही, काहीच नाही. पालाचं घर बांधायला घरून आता राहावं लागते, तशी परिस्थिती आहे. मध्ये होतो आम्ही, नदीचा पूर आला, 10 वर्ष 10-15 वर्ष तिथं राहिलो आणि तेथून येतो आलो तर येतं 10-15 वर्ष येतं झाले आम्हाला. काही मदत नाही आम्हाला.
नाही सर, काहीच नाही सर, काहीच मागणी नाही झाली, काहीच नाही. आपण जे जसं आहे साड्याचं घर तसंच मध्ये आम्हाला राहायला लागत आहे. टिना नाही, काही नाही, सगळं पूर्ण हेच आहे. जे आमची परिस्थिती आहे तशीच आहे सर, त्याच्यामध्ये काहीच परिस्थिती बदल नाही. फक्त नेता लोक येते ना, मग वोट मागून चालला येते सर, त्याच्यामध्ये काहीच नाही. आमची मागणी काही नाही सर, फक्त पाण्याची मागणी आहे आम्हाला, फक्त जागा आणि पाणी, फक्त काहीच नाही. आम्हाला धरणाहून आणावं लागते सर, बाकी काहीच नाही. आम्हाला इथं ह्या गावात येऊन 15 वर्ष झाले सर. नाही तिथं जागा नव्हती, तिथेही अशीच जागा होती सर. आम्हाला जागा कुठेच भेटली नाही.
मारेगाव हा तालुका आदिवासी बहुल भाग म्हणून ओळखला जातो. पूर्वी राहत असलेल्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असल्यानं या लोकांनी मारेगावकडे कूच केली. गावात 68 कुटुंब असताना केवळ 16 जणांकडेच आधार कार्ड आहे. केवळ निवडणूक प्रचारासाठी नेते मंडळी फिरकतात, पण ना आमदार यांच्याकडे लक्ष देतात, ना खासदार यांचे प्रश्न गांभीर्यानं घेतात.
हे लोक जवळपास 20-25 वर्षापासून आमच्या या करणवाडी गावामध्ये आले आणि पाण्याचा त्रास होत असल्यामुळं जे पाण्याच्या काठावर होते ते पाण्याचा त्रास होत असल्यामुळं ते या शाळेच्या पड या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्या झोपड्या बांधल्या आणि या झोपड्यात राहत आहे. यांना आधार कार्ड नाही, यांना राशन कार्डची सुद्धा व्यवस्था करण्यात आली नाही. शासनाच्या माध्यमातून ह्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, परंतु झालेल्या नाही. आणि त्या होण्यासाठी आम्ही आता त्यांना पहिले राशन कार्ड व आधार कार्ड देऊन यांची कशी व्यवस्था करताय, कारण राशन कार्ड ना आधार कार्डशिवाय यांना काही लोकांना फक्त मतदानाचा हक्क 16 लोकांना आहे. यांचे सर्व टोटल या गावाची लोकसंख्या लहान मोठ्याची 68 आहे आणि 68 लोक असताना ज्यांना आता मतदानाचा अधिकार नाही त्यांनासुद्धा मतदान अधिकार देण्यासाठी शासन दरबारी आम्ही प्रयत्न करू, तहसीलदारांना सांगू. परंतु आहे हे शासन या सामान्य गरीब लोकांवर, हे फिरस्ती लोक आहे, गोवारी समाजाचे लोक आहे, यांचा उदरनिर्वाह फक्त खेळ दाखवून, कौशल्य दाखवून उत्पन्न यांचं आहे, बाकी यांना असा कोणता सोर्स नाही. आणि एक अतिशय हालाकीच्या ठिकाणी हे लोक जीवन जगत आहे. तर यांच्या जीवन उत्थानासाठी आम्ही आमच्या पद्धतीने जेवढं काही शक्य आहे तेवढं प्रयत्न करू, शासनापर्यंत याची धाव पोचून देऊ, पण शासनानं याकडे लक्ष दिलं पाहिजे, या बाबतीतसुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
इथली परिस्थिती, राहायला घर नाही, रोजगार नाही. इथं सरकारच्या विविध योजना आहेत, त्या योजनाबद्दल काही माहिती नाही. इथं आल्यानंतर डिलिव्हरीसाठी यांना काही सोय नाही, ॲम्ब्युलन्स येत नाही. इथं आम्ही आल्यानंतर चर्चा केली, इथं 3 TBचे पेशंट आहे, त्यांना तिथं औषध नाही. लहान मुलाला जे लसी राहते ते लसी द्यासाठी यांना सोय नाही. म्हणजे खूप बिकट परिस्थिती आहे. 77 वर्ष देश स्वतंत्र होऊनही आज असं वाटत आहे का आपला देश स्वतंत्र पूर्णपणे झालेला नाही. तरी सरकारने याची दखल घ्यावी आणि त्वरित या गोष्टीवर लक्ष देऊन या गोरगरिबाचा विचार करून त्यांच्यावर लक्ष घालावं.
या नागरिकांच्या समस्या निकाली काढण्यासाठी कुणीही पुढाकार घेताना दिसत नाही. देशात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होऊन 2 वर्ष उलटली तरी अनेक गावात अजून मूलभूत सुविधा देखील पोहोचल्या नसल्याचं धक्कादायक वास्तव आहे. आदिवासी अतिदुर्गम पाड्यांमध्ये आजही आरोग्य यंत्रणा पोहोचू शकत नाही, तर yavatmal सारख्या गावात असणाऱ्या वाडी वस्तीतील या लोकांकडं ना आधार कार्ड आहे ना मतदान कार्ड. त्यामुळे आदिवासी बहुल गावातील समस्या निकाली काढण्यासाठी प्रशासन कधी जागं होणार हा सवाल अनुत्तरितच राहतो. Bureau report, Lokmat.com.